राम कृष्ण हरी मी वंदना पाटील नाथ भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण संत जनाबाईचा आणि विठ्ठलाचा सुंदर आणि मन प्रसन्न करणारा असा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की पत्र आनंद झाला जा पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला जाई मोगरा सुगंध फुले हार बनविला जाई मोगरा सुगंध फुले हार बनविला भाव भक्तीला त्यात बुक्का वाहिला भाव भक्ती तिला कुणी त्यात बुका वाहिला जाई हार बनविला भाव भक्तीला कुणी त्यात बुंगा वाहिला जनामाईने पत्र पाठविले पण पंढरपुराला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला जनामाईने पत्र पाठविले पंढरपूरला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला आमच्या पकवन ताट वाढून नैवेद्य केला धूप धूपदीप काप जाळून भोगला विला दीप कापूर जाळूनी भोगला विला पंच पक्वन तात वाढी नेवेत केला धूप दीप कापूर जाळून भोग लाबाईने पत्र पाठविले पंढरपूर आला जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूर पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला ൂനുഗന്ധിത ല ചിക്ുഫാ ചുനുഗന്ധിത പച്ച പണ വിടാ പാഡുരംഗാ पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला ललंग वेलोडे चिकणी सुपारी चुना सुगंधित पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला नाबाईने पत्र पाठविले पंढरुराला पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला जनाबाईने पत्र पाठविले पंढरपूराला पत्र पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात जनाबाईने पत्र पाठविले पंढरप्रौराला जनाबाईने पत्र पाठविले पंढरप्रौराला पर पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला पर पाहुणी आनंद झाला पांडुरंगाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद